झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व झुंजार एस सी सदोतीस न्यूज या ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. जिल्ह्यात ग्रामपंचायत स्तरावर होणाऱ्या स्वयंचलित हवामान केंद्र पाचशे एकोणऐंशी गावात होणार. केंद्र व ग्रामपंचायतने जागा निश्चित करून प्रस्ताव पाठविण्याचे दिले निर्देश. उस्मानाबाद धाराशिव शहरातील जिजाऊ चौक ते सांजा चौक बांधकाम विभागाच्या रस्त्यावरील अतिक्रमणावर फिरवला जेसीबीने हातोडा. अतिक्रमण पाडण्यास झाली सुरुवात. निम्न तेरणा सिंचन योजनेतील जलसंपदा मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते शुभारंभ, कामाचा झाला सुरू. येडशी येथील अभयारण्यात रामलिंग मंदिर येथे भाविक व पर्यटकांचा दररोज ओघ सुरू. तुळजाभवानी शिखरवादात राष्ट्रवादीने केली एंट्री. आव्हाडांच्या कार्यकर्ते यांच्यात व पोलिसांच्यात झाली बाचाबाची व हाणामारी. तुळजाभवानी मंदिराचा वावर वाढला उंदराचा, मूर्तीवर वावरत आहेत उंदीर. उंदराचा बंदोबस्त करण्याची मंदिर प्रशासनाकडे केली जनतेने मागणी. वाशी तालुक्यात शेतरस्ता अडवून केली मारहाण व पैसेही घेतले काढून घेतल्याची दिली फिर्याद दाखल, दोघांवर केला गुन्हा दाखल. येडशीत रामलिंग मंदिरला देखील लावला जातोय कलंक. रामलिंग मंदिर परिसरात जुगार अड्ड्यावर मारला छापा, पाच जणांकडून साहित्य जप्त करून केला गुन्हे दाखल. धाराशिव उस्मानाबाद तालुक्यातील सरपंच निवडणुकीला संभाजीनगर खंडपीठाने स्थगिती दिली. कार्यकाळ आणि कोरम मुद्द्यावरील पेच निर्माण झाला असेल तर निवडणूक कशी घेता येते, असा विचारला गेला सवाल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका व झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.